आमदार झाल्यास सर्वप्रथम 20,000 युवकास रोजगार उपलब्ध करून देईल, राजू उंबरकर यांची घोषणा. मतदारसंघात अनेक कोळसा खाणी आणि विविध कंपन्या असून सुद्धा येथील युवक बेरोजगारच आहे. त्यामुळे मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम मतदारसंघातील 20,000 युवकांच्या हाताला काम मिळवून देत त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याची शाश्वती मनसेचे उमेदवार राजू उंबरकर यांनी दिली. वणी आणि परिसरात विपुल खनिज संपत्ती आहे, ज्यात दगडी कोळसा, डोलामाइट, लाईमस्टोन मिळतो. तर याच आधारे काम करणाऱ्या अनेक कंपन्या सुद्धा या भागात कार्यरत आहे. तर अलीकडे बिर्ला उद्योग समूहाची सिमेंट कंपनी सुद्धा मुकुटबन येथे स्थापन झाली. रोजगाराच्या दृष्टीने एवढी उपलब्धी असताना सुद्धा येथील युवकाच्या हाताला काम नाही, तो पूर्णपणे बेरोजगार आहे. या बेरोजगारीपायी अनेकदा नैराश्य आणि नैराश्यातून जीवन संपविण्याच्या घटना घडल्या. उच्च शिक्षित असून त्यांना स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध होत नसल्याने अनेक युवक पुणे, मुंबई सारख्या महानगराची वाट धरत. या सर्वांवर तोडगा काढण्याच्या दृष्टीने मागील वर्षी मनसेचे नेते राजू उंबरकर यांच्या संकल्पनेतून रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात 6700 युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. आता हीच शृंखला पुढे चालवत विधानसभेतील यशानंतर 20,000 युवकाच्या हाताला काम देणार असल्याची घोषणा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार राजू उंबरकर यांनी केली.